आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कुवेतमधल्या मंगाप शहरात मजूर निवासासाठी असलेल्या 6 मजली इमारतीला लागलेल्या आगीत काल 40 भारतीय नागरिकांचा मृत्यू झाला असून 50 भारतीय नागरिक जखमी झाले आहेत. भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने ही माहिती दिली आहे. पंतप्रधानांनी काल एका बैठकीत या घटनेचा आढावा घेतला. मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 2 लाख रुपये मदत भारतानं जाहीर केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज इटलीच्या दौऱ्यावर जाणार आहेत. या दौऱ्यात ते अपुलिया इथं उद्या होणाऱ्या G7 देशांच्या शिखर परिषदेत भाग घेणार आहेत. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे सचिव विनय क्वात्रा यांनी काल नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांना ही माहिती दिली. G7 परिषदेत भारताला संपर्क देश म्हणून आमंत्रित करण्यात आलं असून पंतप्रधानपदाचा तिसऱ्यांदा पदभार स्वीकारल्यानंतर मोदी यांचा हा पहिलाच परदेश दौरा आहे. दरम्यान या महिन्यात स्वित्झर्लंड इथं होणाऱ्या युक्रेन शांतता परिषदेत भारत सहभागी होणार असून त्यात जगातील 90 देश सहभागी होणार आहेत, अशी माहितीही विनय क्वात्रा यांनी यावेळी दिली. 18वा मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव मुंबईसह अन्य शहरांमध्ये आयोजित करण्यात येत आहे. यंदा मुंबईबरोबरच दिल्ली, कोलकाता, चेन्नई आणि पुणे या शहरांमध्येही मिफमधील चित्रपट पाहता येणार आहेत. 15 ते 21 जून दरम्यान या चारही शहरात हा महोत्सव होत असून जगभरातील सर्वोत्कृष्ट माहितीपट, लघुपट आणि ॲनिमेशनपटांसारखे चित्रपट यात प्रदर्शित केले जातील. मुंबईत फिल्म डिव्हिजनच्या चित्रपट प्रदर्शन सभागृहात 15 जूनला या महोत्सवाची सुरुवात होणार आहे. ICC पुरुष T20 cricket विश्वचषक स्पर्धेत भारतानं काल यजमान अमेरिका संघाला 7 गडी राखून पराभूत केलं. न्यूयॉर्क इथं झालेल्या सामन्यात अमेरिकेनं प्रथम 110 धावा केल्या. अमेरिकेच्या नितीश कुमारनं 23 चेंडूत सर्वाधिक 27 धावा केल्या, तर भारताच्या अर्शदीप सिंगने उत्तम गोलंदाजी करत अमेरिकेचे 4 गडी बाद केले. या विजयामुळं अंतिम 8 संघासाठी भारत पात्र ठरला असून अ गटात भारताला अजून एक सामना खेळायचा आहे. मान्सूनची घोडदौड विदर्भात कायम असून आज नागपुरात ढगाळ वातावरण आहे. कमाल तापमानात सर्वत्र घट आढळून आली. मागील 24 तासात सर्वाधिक कमाल तापमान गोंदिया इथं 39 अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं, तर नागपुरात 38.2 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद करण्यात आली. मात्र हवेतील आर्द्रतेमुळे उकाडा जाणवत राहिला. दरम्यान पश्चिम विदर्भातील सर्व जिल्ह्यात तापमानात घट झाली असून सरासरी तापमान सुमारे 33 दशांश अंश सेल्सिअस इतकं राहिलं. आज सर्वत्र पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.